आपल्या इयत्ता तिसरीचा विद्यार्थी सिद्धार्थ निलेश किर्ते या विद्यार्थ्याचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. तर आपल्या नेहमीप्रमाणे पाच मुलींनी पुढे यायचं आहे आणि त्याला औक्षण करायचं आहे. चला पटकन, वेळ लावायचा नाही, चला पटकन. सध्या भारत सरकार एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवत आहे. त्याचप्रमाणे असे वृक्षारोपणासंदर्भात महाराष्ट्र शासन सुद्धा कोट्यवधी वृक्षांचं दरवर्षी वृक्षारोपण करतंय आणि आपण त्याचं संवर्धन करायचा प्रयत्न करतोय सगळेजण. त्याला अनुसरून या सिद्धार्थच्या कुटुंबाने आपल्या शाळेसाठी ही झाडं दिलेली पहा. निश्चितच हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे, कारण वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन म्हणजे झाडांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आणि त्याला अनुसरून त्यांनी पहा एकदम देशी झाडं आहेत हे सगळे. यामध्ये लिंबूनी आहे, म्हणजे जे लिंबू आपल्याला भेटणार आहे भविष्यकाळात. त्यानंतर चिकू आहे, चेरी आहे, गुलाब, जास्वंद, पेरू, केशर आंबा, त्यानंतर कढीपत्ता आणि अंजीर आणि शोभेचं एक झाड आहे. सगळे वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं त्यांनी दिलेली आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचा आभार मानायचे. टाळून त्यांनी झाडं आणि तुम्हाला वह्या, पेन म्हणजे शिक्षणासाठी सुद्धा त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. वृक्ष संवर्धन, पर्यावरणाचं संवर्धन करणं गरजेचंच आहे, शिवाय शिक्षण सुद्धा गरजेचं आहे. शिकला तरच तुम्ही आपलं भविष्य उज्ज्वल घडवू शकता, हे त्यांना यातून संदेश द्यायचा आहे. त्यांनी जे दोन्ही कामं केलेले आहेत ते अतिशय कौतुकास्पद आहेत. त्यातून नक्कीच आपण सर्वजण प्रेरणा घेऊ आणि आपल्या वाढदिवसाला पण आपण अनावश्यक खर्च टाळून चॉकलेट वगैरे जी प्लॅस्टिक आपण पर्यावरणात आणायचं नाही म्हणतोय, तर ते खर्च त्यांनी म्हणजे तो टाळले त्यांनी प्लॅस्टिक पर्यावरणात आणायचं. नक्कीच आपण प्रत्येकाने सुद्धा हा बोध घेतला पाहिजे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Siddharth. Happy birthday to you.
त्याच्या परिवाराकडून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना हे वही पेनचं वाटप करून त्यांना हेच सांगायचं आहे की मुलांनो भरपूर शिका. शासनाने सध्या आणखी एक उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे पहा अमृत वृक्ष. त्या उपक्रमामध्ये झाड लावताना त्याचा जी पी एस लोकेशनसह फोटो काढायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. आणि आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला ते करायचं आहे. आता प्रत्येक पालकाला, ग्रामस्थाला ते करायचं आहे. हे शासन जे पर्यावरणाच्या रक्षणासाठी जे उपक्रम राबवते, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, ते नक्कीच आपल्या सर्वांचं अस्तित्व टिकवण्यासाठी म्हणजे गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. आणि त्याला अनुसरून त्यांनी ही जी झाडं दिलेली आहेत ती नक्कीच या सर्व उपक्रमांना म्हणजे प्रतिसाद देणारे आहेत, सकारात्मक प्रतिसाद देणारे आहेत. आपल्या शाळेमध्ये आपण शिक्षणाबरोबरच संस्कार आणि जीवन शिक्षण यावरही भर देत आहोत. आणि किर्ते परिवारानं आज हा जो उपक्रम राबवलेला आहे तो नक्कीच आपल्या सर्वांसाठी एक मार्गदर्शक आहे, दिशादर्शक आहे. आपण सुद्धा आपले घरी सांगायचं की आपला वाढदिवस साजरा करताना सुद्धा अनावश्यक खर्च करायचा नाही. आपल्या मानवजातीसाठी जे गरजेचं आहे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, आणि आपल्या या बालचमूंसाठी जे गरजेचं आहे शिक्षण, याला प्राधान्य द्यायचं. आणि जो शिकेल तोच भविष्यकाळात टिकेल हे लक्षात ठेवा. त्यामुळं शिक्षण पण गरजेचं आहे आणि जसं शिक्षण गरजेचं आहे तसंच पर्यावरणाचं संवर्धन करणं हे सुद्धा गरजेचं आहे. कारण कोविड काळामध्ये आपण पाहिलेलं आहे ऑक्सिजन अभावी कितीतरी माणसं म्हणजे मृत्यू पा त्यांचा मृत्यू झालेला आहे, ते मरण पावलेले आहेत आणि ऑक्सिजन देण्याचं काम ही झाडं करतायत. त्यामुळं आपण हा आदर्श घेऊन भविष्यकाळात सुद्धा आम्हाला खात्री आहे की मुलं यापैकी नक्कीच मुलं आदर्श घेतील आणि त्यांचे वाढदिवससुद्धा अशाच पद्धतीने साजरे करतील. आपण शाळेमध्ये आलात, शाळेमध्ये या पद्धतीने वाढदिवस साजरा केलात आणि विशेष म्हणजे शाळेचा वेळ न घेता, म्हणजे आपण हा वाढदिवस साडेनऊ वाजता साजरा करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे शाळेतल्या मुलांच्या शिक्षणाला कसलाही अडथळा न येता आपण हा वाढदिवस साजरा केलेला आहे. सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आभार मानायचे. शाळेच्या वतीने आपले आभार.